नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात लोकप्रिय असणारी पारंपरिक अशी पाटवडी किंवा रशी पातोडी ही सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जे नवशिके आहेत ते पण एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवतील हे मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर चला बघूया कशी बनवायची पातोडी. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन. हे मी पूर्ण दाबून भरलेलं नाहीये. 2 चमचे सुकं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. फोडणीसाठी 2 छोटे चमचे तेल घ्यायचं आहे. 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर घ्यायची आहे. ज्या कपाने आपण बेसन घेतलंय त्याच कपाने 1.75 कप पाणी घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा मोहरी. फोडणीची तयारी करण्या अगोदर आपण पीठ मिक्स करून घेऊया. एका भांड्यामध्ये मी आता बेसन पीठ टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून फोडणी देताना त्या पिठाच्या गुठळ्या होत नाही. या प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. पूर्ण पाणी मी त्याच्यात टाकणार आहे. या प्रकारे पूर्ण पीठ आपलं पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. बघा, या प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे. कुठेही गुठळी दिसत नाहीये. चला तर आपण आता फोडणीची तयारी करूया. इथे मी एक पातेलं ठेवलंय गॅसवर. गॅस चालू करून देऊया. पातेलं पूर्ण आपलं व्यवस्थित तापलं आहे. गॅस कमी करूया. म्हणजे फोडणीसाठी मी तेल टाकत आहे. तेल इथे आपल्याला जास्त लागणार नाहीये. 2 मी छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मोहरी टाकणार आहोत आपण, जिरे टाकणार आहोत. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. त्यामध्ये मी आता तीळ टाकणार आहे. तीळ टाकल्याने खूप छान चव लागते, कुरकुरीतही होतात व्यवस्थित. त्यानंतर त्यात ओवा टाकणार आहे. यामध्ये आपल्याला हळद आणि मिरची टाकायची आहे. आणि आपण जे मिश्रण केलं होतं ते टाकून देणार आहोत आपण.
थोडं आपण मीडियम गॅस करूया, फास्ट गॅसवर करायचं नाही, नाहीतर गुठळ्या तयार होतील त्याचा. तर चमच्याने जर जमत असेल तर चमच्याने किंवा आपण इथे लाटण्याने पण व्यवस्थित घोटून घेऊ शकतो. या प्रकारे आपण इथे लाटण्याने घोटून घेऊया. इथे आपल्याला गॅस कमी करायचा आहे. लाटणं घेतल्यामुळे किती व्यवस्थित तयार झाले, आपला गुठळी दिसत नाहीये. आता हे आपण 5 ते 10 मिनिटासाठी थोडी त्याची वाफ काढून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया. आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गरम याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं ते. अजून 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर आपण चेक करून बघूया. हे बघा, तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. त्या प्लेटला पूर्ण मी तेल लावून घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. ताटामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. मीडियम आकाराच्या आपल्या वड्या झाल्या पाहिजे, त्यानुसार आपल्याला ते मिश्रण हलवायचं आहे आणि व्यवस्थित ताटामध्ये पसरून द्यायचं आहे. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. चमच्याने नसेल जमत तर हाताने व्यवस्थित तेल लावून ते व्यवस्थितपणे थापून घेऊया. गरम आहे हे मिश्रण, आपल्याला सगळं सावकाश करायचं आहे.
तर यावरती आपल्याला किसलेलं जे खोबरं होतं ते टाकायचं आहे. तुम्हाला आवडत नसलं तर नाही टाकलं तरीही चालेल, पण चव खूप सुंदर लागते त्याची. आणि त्यावरनं आपण ही चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. थोडंसं आपण दाबून देणार आहोत, ते निघालं नाही पाहिजे. तर आपण हे मिश्रण जे आहे, थापलेलं जे आपले पीठ आहे ते थंड होण्यासाठी ठेवूया आणि त्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. या इथे आपले थंड झालेले आहेत, आता आपण वड्या पाडून घेऊया. हे बघा, छान प्रकारे थंड झालेलं आहे. तुम्हाला आवडतील तशा आकाराच्या तुम्ही याच्या वड्या पाडू शकता. चौकोनी, त्रिकोणी कुठल्याही आकाराच्या तुम्ही वड्या बनवू शकतो. मी या आकारामध्ये कापत आहे. अशाही खायला खूप सुंदर लागतात. हे बघा, आता या आकारामध्ये मी कापलेले आहे. दिसायला किती सुंदर दिसतात बघा. आणि यावर आपण सुकं खोबरं आणि कोथिंबीर टाकल्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. आमच्या घरामध्ये अशा सुक्याच फार आवडतात, आमटीमध्ये टाकून खाण्यापेक्षा अशा सुक्या जास्त खाल्ल्या जातात. तर तुम्ही नक्की ही आमटी बनवून बघा. पारंपरिक पद्धतीने आपण जी आमटी बनवलेली आहे आपल्या घरामध्ये पावसाळ्यामध्येही बनवली जाते, हमखास प्रत्येक घरामध्ये असते, आमच्या घरात तर नेहमी असते. पाटवड्यांसाठी जी आमटी लागते त्याची आपण तयारी करूया. त्यासाठी मी इथे 3 मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे, अर्धा इंच आलं, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 9 ते 10 इथे सुकं खोबरं जे आहे मी त्याचे असे काप करून घेतलेले आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून घेऊया आपण. थोडंसं तेल टाकून आपण हे सर्व मिश्रण भाजून घेणार आहोत.
या प्रकारे आपला कांदा भाजला गेलेला आहे, काढून घेऊया. खोबरं परतून घेऊया. त्यामध्ये मी आता 1 चमचा तेल टाकते, पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपलं आलं लसूणही परतून झालेलं आहे, मी वेगळं करते. आता आपण इथे रसणी घेतली होती ती टाकूया, पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यात मी तेल नाही टाकत आहे, आपल्या तव्यालाच तेल आहे भरपूर, त्यामध्येही भाजली जाईल व्यवस्थित. बिना तेल टाकताच आपण भाजणार आहोत, त्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. व्यवस्थित भाजली गेली आहे. आता हा जो मसाला सगळा आपण भाजला होता मी आता मिक्सरमधून बारीक करून घेते. थंड थोडा झाला की मगच आपल्याला बारीक करायचं मिक्सरमध्ये. गरम कधीही मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं नाही. सुकं खोबरं हे पहिले बारीक करून घेणार आहे, जेणेकरून त्याचे तुकडे याच्यामध्ये राहणार नाही. हे बघा, या प्रकारे आपलं आता खोबरं भाजून वाटून झालेलं आहे. यामध्येच मी बाकीचं आपलं सामान जे आहे ते टाकणार आहे. सर्व आता मी एकत्र बारीक करून घेते. थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिश्रण जे आहे बारीक करायचं आहे. मसाला करून घेऊया आपण. या प्रकारे आपलं वाटण तयार झालेलं आहे. या प्रकारे आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आपण आता याला फोडणी देऊया, त्याची आमटी तयार करून घेऊया. तर आता आपण आमटीची तयारी करूया. मी गॅस चालू करून घेतला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला तेल टाकायचं आहे. मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे चांगलं. त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. पाव चमचा हिंग टाकणार आहोत. फोडणीसाठी मी ते कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, कढीपत्ता टाकणार आहे.
थोडीशी कोथिंबीर यामध्ये परतण्यासाठी टाकणार आहे आणि त्यानंतर आपण बारीक केलेला मसाला यामध्येच आपण पाव चमचा हळद तेलावरच टाकणार आहोत आणि चांगलं तेल सुटलं जातं आणि कलरही चांगला येतो भाजीला. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, 1.5 चमचा टाकते आहे. धना पावडर टाकणार आहोत 1 चमचा आणि गरम मसाला, हा मालवणी मसाला आहे मी बनवलेला. तुम्हाला का बनवायचा असेल तर तुम्ही इथे लिंक देत आहे, तो बघून तुम्ही करू शकता. इथे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. कमी गॅसवर आपण तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून देऊया याच्यावरती. तेल छान सुटेपर्यंत परतवायचं आहे आपल्याला. तर आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. आता बघूया आपण 5 मिनिटांमध्ये तेल सुटलेलं आहे मस्त मसाल्याला आपलं. यामध्ये आता मी गरम पाणी थोडंसं टाकणार आहे आणि आणखीन थोडा वेळ त्याला परतून घेणार आहे. भाजीमध्ये नेहमी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, जेणेकरून भाजीची चव तशीच राहते, बदलत नाही. थंड पाणी टाकल्यावर भाजीची चव बदलते. या प्रकारे आणखीन आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता मग याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे, चवीनुसार आपलं मीठ टाकायचं आपल्याला. ते मी गॅसची फ्लेम थोडी वाढवते आहे. आता आपल्याला मीडियम गॅसवर मसाला आपला व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी मी आणखीन टाकणार आहे, याच्यामध्ये गरम पाणी टाकते. हे बघा इथे किती छान आपलं तेल सुटलं आहे बाजूने मसाल्याला. तर यामध्ये आपण पाणी टाकून देणार आहोत आपण.
आणखीन पाणी टाकूया आपण. ते मी साधारण 1 ते 1.5 कप पाणी टाकलेलं आहे. या प्रकारची आमटी आपली तयार आहे. आणखीन तुम्हाला हवं असेल तर पाणी टाकू शकता. तुम्हाला किती घट्ट हवी आहे, किती पातळ हवी आहे. जास्त पातळ करण्यापेक्षा या प्रकारे छान लागते खायला. हिला छानपैकी आपण उकळी येऊन देऊया. छान प्रकारे आपली आमटी उकळली गेलेली आहे. बरोबर मस्त ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू. याबरोबर तुम्ही बाजरीची भाकरही घेऊ शकता. तर कशी वाटली आजची आमची संडे स्पेशल डिश? आपल्याला रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.